मंडळी नमस्कार. मी उत्तम कुमार एबीसी न्यूज मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण चर्चा करणार आहोत पुढील महिन्यात दिल्लीत होणाऱ्या मराठी साहित्य संमेलनाबाबत. आपल्या माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यावर अठ्ठ्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आपण दिल्लीत भरवायचं ठरवलं आणि ते आता अवघ्या महिन्याभरावर येऊन ठेपलंय. एकवीस, बावीस आणि तेवीस फेब्रुवारीला हे संमेलन दिल्लीत पार पडणार आहे. भाषा, संस्कृती, राष्ट्रभावना, मानवता आणि एकात्मता यांचा आगळा मिलाफ या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळेल. अवघ्या जगातील साहित्यरसिक देशाच्या राजधानीत एकवटतील आणि हा संपूर्ण सोहळा अनुभवण्याचं भाग्य त्यांना लाभेल. या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं कसं आहे याचं नियोजन, किती साहित्यिक, वाचक, प्रकाशक तिथे येणार आहेत, या नियोजनामागे कोण कोण आहे आणि किती हात राबतायत, तिथं जायचं असेल सामान्य माणसाला, सामान्य वाचकाला, सामान्य लेखकाला तर कसं जाता येईल, काही वेगळं विशेष नियोजन आहे का, या आणि अशा प्रश्नांची, सर्वच प्रश्नांची माहिती देत आहेत, उत्तर देत आहेत आणि आपल्याशी संवाद साधतायत या नियोजनातील महत्त्वाचा घटक असलेले आणि साहित्य संमेलनाचे मुख्य समन्वयक माननीय शैलेशजी पगारिया. शैलेशजींचं मी सर्वप्रथम या टॉक शो मध्ये मनापासून स्वागत करतो.
नमस्कार, धन्यवाद, thank you.
आपण साहित्य संमेलनाबाबत संवाद साधायला सुरुवात करूया. शैलेशजी, मला पहिल्यांदाच तुम्हाला विचारायला आवडेल की आपल्या संमेलनाचं वऱ्हाड दिल्ली राजधानीत जाऊन ठेपणार आहे, पुढच्या महिन्यामध्ये दिल्लीत साहित्य संमेलन आहे, कसं आहे याचं नियोजन?
Okay. हा सर, एकतर मराठीला अभिजात दर्जा मिळाल्यानंतरचं हे पहिलं साहित्य संमेलन आहे आणि सत्तर वर्षानंतर ते दिल्लीत होतंय. पहिलं साहित्य दिल्लीत जे झालं होतं ते एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली झालं होतं आणि सत्तर वर्षानंतर आता ते पुन्हा दिल्लीत होतंय. तर एक लोकांमध्ये खूप उत्सुकता आहे, आनंद आहे की बाबा राजधानीमध्ये हे संमेलन होतंय.
हम्म.
तर त्या अनुषंगाने आपण हे करतोय ते तालकटोरा स्टेडियम जे आहे दिल्लीचं, तिथे हे संमेलन होणार आहे तीन दिवसाचं. त्याचं उद्घाटन होणार आहे विज्ञान भवनमध्ये एकवीस तारखेला संध्याकाळी चार वाजता माननीय भारताचे पंतप्रधान यांच्या हस्ते. आणि हे एकवीस, बावीस, तेवीस असं तीन दिवस चालणारं हे संमेलन आहे. त्याच्यामुळं ह्याच्यामध्ये उत्सुकता खूप आहे.
हम्म.
आता अवघ्या वीस दिवस येऊन ठेपलेले आहेत, वीस बावीस दिवस राहिलेले आहेत या संमेलनासाठी.
साधारणतः किती लोक येण्याची अपेक्षा आहे, म्हणजे साहित्यिक, वाचक, प्रकाशक?
ऑलरेडी आता प्रकाशक तर ऑलरेडी आपले सगळे स्टॉल जेवढे होते तेवढे फुल झालेले आहेत. साधारण शंभर एक प्रकाशक येत आहेत. त्या अनुषंगाने स्टॉल तर त्या कधीच फुल झालेले आहेत. त्याच्यानंतर जे प्रतिनिधी जे आहेत, प्रतिनिधी, त्याच्यानंतर साहित्यिक, असे साधारण आम्हाला दोन ते हजार दोन अडीच हजार अपेक्षित आहेत आणि त्याप्रमाणे बऱ्यापैकी चांगला रिस्पॉन्स आहे. तर आमच्या मते दोन अडीच हजार लोक नक्की येतील याची. आणि प्लस तिथले स्थायिक जे मराठी लोक आहेत दिल्लीमधली, अशी मिळून साधारण पाच एक हजार लोकांची अपेक्षा कमीत कमी आहेत या संमेलनाला.
हम्म. या संपूर्ण दोन अडीच हजार लोक येणार, साहित्यिक, वाचक, प्रकाशक आणि मराठीवर प्रेम करणारी असंख्य माणसं, तर या सगळ्यांचं नियोजन, तिथे राहण्याचं, भोजनाचं किंवा जाण्याची, या सगळ्याची व्यवस्था सर्व सर्वसामान्य माणसाला जायचं असेल तर काय करावं लागेल? काही नोंदणी प्रक्रिया आहे का किंवा कोणाशी संपर्क साधायचा आहे का?
आता दोन नोंदणी प्रक्रिया ऑलरेडी आहे ह्याच्यामध्ये, की जे साधारण प्रकाशकांचं किंवा जे कवी कवी आहेत त्यांचं एक आपण दोन कॅटेगरीमध्ये याचं नियोजन केलेलं आहे. जे ज्यांना सामान्य आहेत त्यांच्यासाठी आपण मोफत सुविधा केलेली होती म्हणजे. आणि एक आपण सगळ्यात विशेष म्हणजे ह्याच्यामध्ये एक आपण ट्रेन केलेली आहे महाराष्ट्र सरकारनी, जी एकोणीस तारखेला एकोणीस तारखेला पुण्याहून निघेल आणि वीस तारखेला दिल्लीला पोहोचेल साधारण.
बर. हं,
तर ही एक बाराशे लोकांची एक सोळा बोगींची ट्रेन आहे स्लीपर क्लास.
हं,
तर ह्याच्यामध्ये साधारण एक हजार लोक, हजार ते बाराशे लोक येणार आहेत.
हं, हं,
त्याची ऑलरेडी नोंदणी चालू आहे. आणि ह्याचं सुद्धा आम्ही एक खूप अल्प दर्जा अल्प ह्याच्यामध्ये घेतोय की ज्याचं पंधराशे रुपये आपण घेतोय की जाऊन परत येण्याचे, असं आपण त्याचे चार्जेस ठेवलेले आहेत.
हं, हं.
आणि ह्याच्यामध्ये बरेचसे साहित्यिक आणि आमचं एक वेगळं ह्याच्यावर एक चाललेलं आहे की रेल्वेमध्ये एक संमेलन कसं होऊ शकतं ह्याची तयारी चालू आहे.
बर.
आणि ते पण एक खूप चांगल्या प्रकारे होईल आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळतोय, हे सगळ्यात वैशिष्ट्य आहे ह्याचं.
हं, हं,
त्यामुळे सामान्य लोकांसाठी ट्रेन आहे.
हं, हं,
बाकीच्यांनी बऱ्याच जणांनी नियोजन केलेले आहेत येण्याचे तिथे, ज्यांनी ज्यांनी केलेले ते आम्हाला तसं कळवत आहेत.
हं.
जवळपास तिथं आपण आतापर्यंत जवळपास पंधराशे जणांची राहण्याची व्यवस्था ऑलरेडी केलेली आहे. त्याचं नियोजन तिथं केलेलं आहे.
बर बर.
ते मग डॉर्मेटरी स्वरूपाचं असेल, म्हणजे शेअरिंगमध्ये असतील, प्रायव्हेट रूम्स असतील, अशा वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये आपण त्याचं नियोजन केलेलं आहे.
हं,
जशी लोकांची मागणी आहे त्या पद्धतीने आपण तिथं त्यांना ते उपलब्ध करून देतोय. जेवणाचं सुद्धा जे आहे ते टालकटोरामध्येच आपण सगळी व्यवस्था केलेली आहे लोकांची.
हं, हं,
जे निमंत्रित आहे, जे प्रतिनिधी शुल्क भरून आलेले आहेत, नंतर प्रकाशक आहे, यांची सगळ्यांची सोय आपण तिथे केलेली आहे.
हं, हं,
तालकटोराच्या परिसरात जेवणाची सोय वगैरे केलेली आहे.
हं, हं, हं,
प्रत्येकाची निवास व्यवस्था जिथे केलेली आहे तिथे नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. लोकल ट्रान्सपोर्टेशन आपण त्यांना देतोय.
हं, हं,
हॉटेलपासनं तालकटोरापर्यंत जिथं व्हेन्यू आहे तिथं येण्याच्या दृष्टिकोनातनं आपण त्यांना ती सुविधा पण उपलब्ध करून देतोय.
हं, हं,
अशा वेगवेगळ्या सोयींवर खूप चांगल्या प्रकारे तिथं काम चालू आहे आता.
हं, हं, हं.
हं, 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 हं. मान्यवर साहित्यिकांसाठी स्वतंत्र व्यवस्था आहे असं कळतंय. मान्यवर साहित्यिकांना निमंत्रण गेली आहेत असं कळतंय. तर साधारणपणे मान्यवर साहित्यिकांची आणि तुम्ही आता म्हणालात की पंधराशे लोकांची व्यवस्था केलेली आहे, परंतु साधारण अडीच ते तीन हजार लोक तिथे येणं अपेक्षित आहे. त्यात वाचक असतील, लेखक असतील, प्रकाशक, साहित्यिक असतील. तर ऐन वेळेला येणाऱ्या मंडळींची व्यवस्था कशी आणि कुठे असणार आहे?
जे निमंत्रित आहे त्यांची व्यवस्था तर यांनीच, महामंडळानेच करायची आहे. त्याचं नियोजन आम्ही तसं करतो आहे, ते ऑलरेडी केलेलं आहे. जे प्रतिनिधी शुल्क भरून, प्रकाशक भरून त्यांची व्यवस्था जी आमच्यावर बंधनकारक आहे ती सुद्धा आम्ही केलेली आहे.
हं.
आता जी दोन अडीच हजार लोक येणार आहेत त्यातले काहींनी त्यांची त्यांची व्यवस्था केलेली आहे.
हं, हं.
जे डायरेक्टली येणार आहे तर त्यांनी त्यांची व्यवस्था काही जणांनी केलेली आहे आणि बाकीच्यांची सगळ्यांची, म्हणून मी म्हणलं की साधारण आतापर्यंत पंधराशे लोकांची व्यवस्था केलेली आहे.
हं.
अजून एक दोन चारशे लोकांची व्यवस्था कशी होईल ह्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा आम्ही त्याच्यावर प्रयत्न करतोय. जसं जसं आता एक्झॅक्टली नंबर्स येत आहेत आमच्याकडं त्याप्रमाणे तिथं काय त्याचं नियोजन कसं करायचं आणि ती व्यवस्था कशी वाढवायची या दृष्टिकोनातनं तसं आपल्याकडं आम्ही ती हे करून आयडेंटिफाय करून ठेवलेलं आहे सगळ्या गोष्टी.
हं.
जशी गरज असेल तसं ते आपण वाढवू शकतो.
साहित्य संमेलनाच्या रूपरेषेविषयी जरा सांगा. म्हणजे पहिल्या दिवशी कसं कार्यक्रम पत्रिका तर येतेच, परंतु आपल्या दर्शकांसाठी, दर्शकांना माहिती होईल हा व्हिडिओ.
साधारण जो साधारण साधारण जो तीन दिवसाचा कार्यक्रम आहे तो साधारण एकवीस तारखेला सकाळी नऊ वाजता ग्रंथदिंडीपासून चालू होईल. त्याच्यानंतर ग्रंथनगरीचं उद्घाटन, नंतर त्याच्यानंतर ध्वजवंदन जे आहे ते ते झाल्यानंतर मग दुपारच्या सत्रामध्ये उद्घाटन होईल, ते होणार आहे विज्ञान भवनला.
हं. हं, हं.
तर त्यांचे जे काय प्रोटोकॉल्स आहेत पीएम ऑफिसचे त्या पद्धतीने ते ऑर्गनाईज केलं जाईल. दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजल्यापासून साधारण परिसंवाद, कविकट्टा असे सगळे कार्यक्रम त्याच्यामध्ये आहेत.
हं, हं.
बरेचसे जवळपास आठ नऊ परिसंवाद आहेत. कविकट्टा आम्ही वेगळा केलेला आहे, दोन कविकट्टे वेगळे केलेले आहेत.
हं, हं.
आदल्या दिवशी म्हणजे एकवीस तारखेला संध्याकाळी निमंत्रित कवी संमेलन होणार आहे. त्याच्यामध्ये मग बहुभाषिक कवी संमेलन वगैरे अशा पण सगळ्या गोष्टी आहेत.
हं, हं.
तिसऱ्या दिवशी पण दुपारपर्यंत परिसंवाद चालणार आहेत आणि मग तेवीस तारखेला दुपारी समारोप.
हं. हं.
असं एक टेंटेटिव्हली हे आहे, याचं स्वरूप आहे.
हं.
आणि त्याच्यामध्ये बरीचशी मंडळी चांगली थोर मंडळी येणार आहेत परिसंवादाला वगैरे.
हं. हं, हं. आता एवढ्या मोठ्या स्वरूपातलं नियोजन आहे, आपल्या राज्याबाहेर नियोजन आहे, तर यामध्ये निश्चितच या आयोजनामध्ये, नियोजनामध्ये बऱ्याच लोकांचा हातभार असतो. साधारण कुणाकुणाचा हातभार आहे? किती माणसं या मागे राबतात पडद्याच्या मागे?
सरळ जवळपास आत्ता नाही म्हणलं तरी एक साधारण दो, दोन दीड दोनशे लोक याच्यामध्ये काम करता आहेत. गेली दोन महिन्यापासून आमचे जे एक सहकारी आहेत लेशपाल, ते दोन महिन्यापासून दिल्लीमध्ये आहे. तिथल्या लोकांशी संवाद साधतायत.
हं.
तिथले जेवढे मराठी लोक आहेत त्यांच्याशी वेगवेगळ्या माध्यमातून संवाद साधून त्यांना सहभागी संमेलनात सहभागी होण्यासाठी अपील करतायत. तिथं पण खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. बाकी सरदची पूर्ण टीम, मग नाहर सर असतील, शैलेश वाडेकर सर असतील, अनुज नहार हे सगळी व्यक्ती दिवस रात्र एकत्र करून या कामाला लागलेले आहेत आणि साधारण एक दोनशे लोकांची टीम पूर्ण याच्यावर काम करते गेल्या दीड महिन्यापासून.
हं, हं. हं. हं, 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 हं. हं, हं. प्रकाशकांचे किती स्टॉल आहेत?
प्रकाशकांचे साधारण शंभर स्टॉल आहेत आता आणि ते ऑलरेडी सगळे फुल झालेले आहेत.
कारण ब- हं, हं. बऱ्याचदा गेल्या काही महिन्या दोन महिन्यामध्ये चर्चा अशी होती दिल्लीला साहित्य संमेलन झाल्यानंतर की अलीकडच्या काळामध्ये बाहेरच्या राज्यामध्ये संमेलन नेण्याची तशी गरज राहिलेली नाही. तर याबाबत काय मत आहे तुमचं?
नाही, ते एक एक ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे आणि दिल्ली <clears throat> Delhi म्हणजे आपण जे म्हणतो की दिल्लीमध्ये दिल्लीमध्ये महाराष्ट्राचं एक चांगलं ठसा उमटवण्याची आणि एकत्र येण्याची एक खूप चांगली वेळ आहे की जेणेकरून आम्ही म्हणजे नुसतं करायचं दिल्लीला म्हणून त्याच्या मागे उद्देश नाहीये.
हं, हं.
नहार सरांची आयडिओलॉजी याच्या मागे खूप वेगळी आहे. एक प्रोफेशनल जसं आपण म्हणतो की कुणीतरी येऊन ह्याला कॉस्ट साठी कसं जोडतोय आपण, त्या अनुषंगाने दिल्ली महाराष्ट्राला कसं जोडता येईल आणि सगळी महाराष्ट्राची एकात्मता तिथं दिल्लीमध्ये दिसली पाहिजे, या अनुषंगाने आमचा तो प्रयत्न आहे तिथे.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं. मराठी साहित्य संमेलन आयोजनामागे भूमिका साधारणतः अशी असते, पूर्वापार ती चालत आलेली आहे की मराठी साहित्यिकांना, मराठी वाचकांना त्या साहित्य संमेलनाचा लाभ घेता आला पाहिजे, त्याच्यापर्यंत पोहोचता आलं पाहिजे. तर बऱ्याच जणांची भूमिका अशी की दिल्लीला कसं पोहोचणार, किंवा जसं आता पुण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये बुक फेअरचा प्रयोग एक चांगला यशस्वीरित्या होतोय गेली दोन तीन वर्षांपासून, तर तशा पद्धतीनं साहित्य संमेलनाचं स्वरूप का येऊ नये अशी एक भूमिका मांडली जाते, त्याबद्दल काय मत आहे?
हम्म. तसं तिथं तिथं येईल त्याचं कारण असं आहे की अजूनपर्यंत आपल्याला हे माहित नव्हतं की दिल्लीमध्ये प्रॉपर दोन लाख साठ हजार मराठी लोक राहतात.
हम्म, हम्म.
तिथं साडेतीनशे लोक आपले जे साडेतीनशे तिथं मोठ्या मोठ्या पदावर लोक आहेत, म्हणजे ते I S असतील, I P S असतील, डेप्युटी सेक्रेटरी असतील, त्याच्या म्हणजे ऍडिशनल सेक्रेटरी असतील, असे जवळपास साडेतीनशे तिथं हे आहेत, ऑफिसर्स आहेत दिल्लीमध्ये.
बरोबर.
दोन लाख साठ हजार मराठी लोक आहेत. त्याच्यामध्ये मग वेगळे वेगळे असतील, रोड मराठा वगैरे असे सगळ्या टाईपचे लोक असतील, त्यांना सुद्धा कुठेतरी एका ठिकाणी आपण घेऊन यायला पाहिजे आणि त्या लोकांकडनं सुद्धा खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतोय.
हम्म, हम्म.
त्यामुळं हे शंभर टक्के हे संमेलन जे आहे, आम्ही म्हणतोय म्हणायला नुसतं पाच हजार लोक आहेत, पाच हजार लोक येतील, पण आम्हाला अपेक्षा त्याच्यापेक्षा तीन चार पट जास्त लोक येतील अशी अपेक्षा आहे आम्हाला तिथे. कारण हे सत्तर वर्षानंतर असं कधी दिल्लीत घडलेलं असं कधी दिल्लीत घडलेलंच नाहीये ना अजूनपर्यंत.
हम्म. तुम्ही अपेक्षा
तर ही एक वेळ आलेली आहे की जिथं बाकीचं सगळं राजकारण सोडून बाकी सगळ्यांनी एकत्र यावे हीच भावना त्याच्या मागे आहे. त्याच्यामुळे आमच्याकडे तुम्ही बघितलं असेल तर पवार साहेब स्वागताध्यक्ष आहेत, मोदी साहेब उद्घाटन करणार आहेत, बाकीची सगळी मंडळी सगळेच जण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होत आहेत.
हम्म, हम्म.
तो एक आनंदाचं म्हणजे ते एक चांगली गोष्ट आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही आता राजकारणाचा मुद्दा काढला, त्यावरून मला एक प्रश्न विचारावा वाटतो की बऱ्याचदा साहित्यिकांची भूमिका अशी असते की राजकीय नेत्यांना तिथल्या व्यासपीठावर किंवा त्या सगळ्या एकूण माहोलात सहभागी करून घेऊ नये. तर तशी जर काही भूमिका निर्माण झाली तर काय तुमची आयोजकांची काय भूमिका असेल?
नाही, आम्ही आम्ही बाकी कुठेही राजकारणाचा सहभाग नाहीये. उद्घाटन आणि समारोप या दोन ठिकाणी जो गरजेचा आहे, जी अपेक्षा आहे, कारण महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणारे जी लोक आहेत, जे नेते आहेत किंवा कुणी आहेत, ते दिल्लीत येणं अपेक्षित आहे आणि यायला सुद्धा पाहिजेत. या अनुषंगानेच आम्ही पंतप्रधान येण्याचा उद्देश होता की दोन हजार एकोणीसशे चोपन्न मध्ये जे साहित्य संमेलन झालं होतं त्याच्यामध्ये सुद्धा त्याचं उद्घाटन जवाहरलाल नेहरूंनी केलं होतं.
हं, हं.
म्हणून विनंती केली की हे परत सत्तर वर्षांनी होतंय तर माननीय पंतप्रधानांनी याचं उद्घाटन करावं. तर ते एक झालेलं आहे.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे प्रोटोकॉल प्रमाणे जे जे आहेत आणि सगळ्यांनी ज्याच्यात सहभागी व्हावं, याच्यामध्ये राजकारण बाजूला, आम्ही राजकारण याच्यामध्ये आणण्याचा विषयच नाही कुठला. साहित्य जे संमेलन आहे त्या संमेलनाच्या अनुषंगाने सगळ्यांनी एकत्र यावे हीच भावना आहे याच्यामध्ये.
हं, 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 हं.
त्याच्यामुळे राजकीय कुठला याच्यामध्ये त्या दृष्टिकोनातून आम्ही त्याच्याकडे बघत पण नाहीये.
हं. बरोबर, बरोबर. अ, शेवटचा प्रश्न विचारतो की अ, साधारणपणे गेल्या काही दिवसांमध्ये मराठी पुस्तकांना, मराठी साहित्यिकांच्या अ, अभिरुची आणि एकूणच वाचकांच्या अभिरुची संपन्न होते आहे आणि त्या दृष्टीनं साहित्य संमेलनांना चांगला प्रतिसाद मिळतो आहे. अगदी पुणे बुक फेअर सारखं झालं किंवा कुठल्याही साहित्य संमेलनाला अत्यंत चांगला असा प्रतिसाद मिळतोय. दिल्ली साहित्य संमेलनालाही मिळेल यात वाद नाही. तुम्ही आत्ताच म्हणालात की याच्या तिप्पट चौपट लोक येण्याची आम्हाला अपेक्षा आहे. तर साधारणपणे सर्व शिक्षण संस्था किंवा विद्यार्थी किंवा नवीन वाचक या संमेलनांशी जोडले जावेत अशा पद्धतीने आयोजनाचं स्वरूप जसा काळ बदलतोय तशा पद्धतीने आपल्याला बदलता येईल का?
नाही, आम्ही सगळ्यांना अपील करतोय. संस्था असतील, आता भारती विद्यापीठला आम्ही अपील केलंय, भारती विद्यापीठाचं तिथं कॅम्पस आहे, ते सुद्धा आम्हाला जोडले जात आहेत. त्यांचे सुद्धा तिथले जे काही विद्यार्थी आहेत ते सुद्धा ते आता सहभागी व्हायला होणार आहेत. असं आम्ही प्रत्येकाचे ज्यांचे ज्यांचे कॅम्प कॅम्पस दिल्लीमध्ये आहेत त्या सगळ्यांना आम्ही विनंती करतोय. तिथं आपल्याला माहिती नसेल, तिथं युपीएससी एमपीएससी करणारा खूप मोठा वर्ग आहे. साधारण साठ ते सत्तर हजार मुलं तिथं आपली युपीएससी एमपी युपीएससी करतायत.
हं.
ती मुलं सगळे आपल्या बरोबर जोडलेली आहेत. त्यातले दोनशे व्हॉलेंटियर आहेत आपल्या बरोबर काम करायला. असे वेगवेगळ्या मार्फत आपण तिथं पोहोचतोय. त्याच्यामुळे ते साहजिकच आहे की तो मुलांचा जो क्राऊड तुम्ही म्हणताय तो तिथं आपल्याला नक्कीच बघायला मिळेल तिथे.
हं, हं, हं. अगदी बरोबर आहे. अ, माझा त्यातला उपप्रश्न होता ज्याची मला उत्सुकता अजून आहे की बदलत्या काळानुसार साहित्य संमेलनाचं स्वरूपही बदलायला पाहिजे. हं.
नाही, त्याच्यामध्ये कसं आहे, त्याच्या त्याच्यामध्ये कसं आहे, आम्हाला जास्त त्याच्यामध्ये हस्तक्षेप करता येत नाही.
अधिकाधिक तरुणाईचा सहभाग, अधिकाधिक नवीन.
कारण कसं आहे, ते तीन दिवसाचं जे नियोजन आहे ते महामंडळाचा अधिकार आहे, आमचा अधिकार तो नाहीये त्याच्यामध्ये. आमचं आमची जी काय मर्यादा आहे ते नियोजनामध्ये आहे.
परिसंवाद कुठले ठेवावे, कोण त्याच्यात जास्तीत जास्त काय आम्ही दोन चार नावं त्यांना चांगल्या प्रकारे सजेस्ट करू शकतो. सजेशन करणं एवढंच काम आहे, त्याची अंमलबजावणी करणं हे महामंडळाचं काम आहे. पण जे काय टॉपिक्स आता निवडलेले आहेत ते काळानुसारच आत्ता आत्ताचे टॉपिक्स आहेत परिसंवादाचे.
नाही, अगदी बरोबर आहे. आपण नाही, मी टॉपिकवर किंवा परिसंवाद कुठले ठेवायचे याबद्दल नाही म्हणत आहे. माझा मुद्दा हा आहे की आपण एक, तुम्ही झालं किंवा मी झालं, एक साहित्यप्रेमी मंडळी आहोत. हा, साहित्य संमेलन प्रेमी मंडळी आहोत.
हम्म.
आपल्याला काय वाटतं, म्हणजे मला असं वाटतं की बदलत्या काळानुसार साहित्य संमेलनाचं स्वरूप बदललं गेलं पाहिजे.
हम्म.
तुम्हाला काय वाटतं एक सामान्य माणूस म्हणून? तुम्ही नियोजनातले म्हणून सांगू नका किंवा साहित्य मंडळाचे माणूस म्हणून सांगू नका.
साहित्य नाही नाही साहित्य संमेलनाचं स्वरूप स्वरूप बदललं गेलं पाहिजे, पण जी काय परंपरा चालित आहे ते एका झटक्यात काही बदलणार नाहीये. त्याला थोडा वेळ देऊन दरवर्षी त्याला थोड्या थोड्या प्रमाणात आपल्याला बदलायला लागेल.
हम्म, हम्म, हम्म.
पण तो प्रयत्न आम्ही करतोय की ते कसं चांगल्या पद्धतीने आणि लोक अट्रॅक्ट होईल आणि पुढच्या सम पुढच्या संमेलनात जावं अशी प्रत्येकाची भावना निर्माण होईल, या अनुषंगाने आम्ही तिथं प्रयत्न करतोय आता.
बरोबर. कारण एक सेट झालेला आहे, एक अजेंडा जो गेल्या तीन चार वर्षात आपण पुण्यासारख्या ठिकाणी पाहतोय की पुस्तकं घेतात का लोक, तर कोट्यवधीची पुस्तकं खरेदी करतात. अनेक लहान मुलांपासून वयस्कांपर्यंत अनेक लोक त्या फेअरला जातात, पुस्तकं खरेदी करतात, पुस्तकं वाचतात. म्हणजे पुस्तकांकडे पाठ फिरवली की तर नाही. तसंच आपल्याला जी परंपरागत जे साहित्य संमेलन सुरू आहे त्या साहित्य संमेलनामध्ये जर काही आमूलाग्र बदल केले तर तसाच रिस्पॉन्स साहित्य संमेलनांनाही नाही मिळेल, अशीच माझी या हा प्रश्न विचारण्यामागे भावना होती. तर त्यावर एक आपलं काय मत?
नाही, त्याच्यामध्ये ऑलरेडी केलंय. आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स या ज्या गोष्टी आता नवीन अपडेट झाल्या आहेत त्याच्यावर सुद्धा परिसंवाद आहेत. असे वेगवेगळे आपण त्या माध्यमातून ते परिवर्तन करू शकतो.
हम्म.
तर त्या अनुषंगाने ते आता बदलत्या काळानुसार परिसंवाद घेणं हे आता ऑलरेडी ती ट्रेंड चालू झालेली आहे, त्या अनुषंगाने त्या गोष्टी आहेत तिथे.
हम्म. हम्म. अतिशय योग्य आणि सविस्तर आपण माहिती दिलीत एबीसी न्यूज नेटवर्कच्या दर्शकांसाठी. पुढील महिन्यामध्ये होणाऱ्या साहित्य संमेलनासाठी अतिशय काटेकोर आणि युद्धपातळीवर नियोजन सुरू आहे. या नियोजनातले अत्यंत महत्त्वाचे घटक असलेले आणि मुख्य व्यवस्थापक असलेले, समन्वयक असलेले शैलेशजी पगारिया आपल्याशी संवाद साधत होते. मी एबीसी न्यूज मराठीतर्फे त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि आपण इथे थांबूया. मनापासून धन्यवाद.
धन्यवाद. Thank you very much. Thanks a lot.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा एबीसी मराठी न्यूज.